आजच केंद्र सरकारच्या दोन हजार चोवीस पंचवीस या अर्थसंकल्पाचं सादरीकरण माननीय नामरा निर्मला सीतारामन यांनी लोकसभेमध्ये सादर केलं. आपल्या भाषणामध्ये आणि या अर्थसंकल्पामध्ये एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट त्यांनी केलेली आहे आणि ती म्हणजे शेती क्षेत्राला आणि सहकार क्षेत्राला त्यांनी फार मोठं प्राधान्य दिलेलं आहे आणि जवळपास दीड लाख कोटीपेक्षा अधिक रक्कम त्यांनी शेती क्षेत्रावरती खर्च करायचं ठरवलेलं आहे. म्हणून शेतकऱ्यांच्या दृष्टीनं सबंध देशातल्या हा एक अत्यंत महत्त्वाचा असा अर्थसंकल्प आणि शेतकऱ्यांना खुश करणारा अर्थसंकल्प आहे असं मला वाटतं. त्याचबरोबर एकूण नऊ प्राधान्य क्षेत्रामध्ये त्यांनी निरनिराळी जी क्षेत्र निवडलेली आहे त्यामध्ये युवक कल्याणसाठी, त्याचबरोबर रोजगार निर्मितीसाठी, त्याचबरोबर पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी मोठ्या प्रमाणात त्यांनी तरतुदी केलेल्या आहेत. एन डी एचा हा अर्थसंकल्प म्हणजे खरोखरच अनेक वर्षानंतर बहुजन समाजासाठी, गरीब समाजासाठी एक चांगला संकेत घेऊन आलेला अर्थसंकल्प आहे असं मला वाटतं. देशाची जी एकूण आर्थिक क्षेत्रातली वाढ सात टक्क्यावरती आहे ती निश्चितपणे पुढच्या वर्षी वाढेल आणि एन डी ए सरकारनं दिलेला हा अर्थसंकल्प या देशाला प्रगतीकडे घेऊन जाईल असं मला वाटतं. धन्यवाद.